निवेदन वगैरे आणले का काय? कशाला बाबा आणायचं काय? बाबा निवेदन तरी घेऊ द्या की आधी, ते बघू कोण आपण. काय निवेदन?
आम्ही म्हणतो की आमच्या फेर या काय, तहसीलदार म्हणतो ही खोटी कागद आहे ती, कसा फेर घ्यायचा तुमचा आता? आणि नाही साहेब घ्या, असं किती वर्ष झालं पण ती फेर काय घेणार गेलं साहेब.
किती वर्ष?
आम्हाला उत्तर आम्ही वेळोवेळी तहसीलदार साहेबाला भेटला. त्यावेळेस तहसीलदार साहेबांनी आम्हाला नाकार करीत चा- गेला. त्यावेळेस आम्ही असं वाटलं की आपलं कामच होत नाही, मग आपल्याला दुसरा काहीच पर्याय नाही. म्हणून मी माझ्या वडिलाला परिवर्तित केलं की बाबा तुम्हाला ह्याच्याशिवाय पर्याय नाही, कारण न्यायच मिळू शकत नाही. तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्याकडे जावा काय. आणि तलाट्याकडे ज्यावेळेस आम्ही संचिका दाखल केली त्यावेळेस वल्लाला माझ्या वडिलाच्या अंगावरती कागद फेकून टाकले कुणी तलाठी साहेबांनी किंवा हे डुप्लिकेट कागद आहे ते, हे काही तहसीलदारांना आदेश केलेले नाही. त्यावेळेस आम्ही परत पुन्हा जाऊन त्यांच्याकडे संचिका दाखल केली स्वतः, तरी पण त्यांना काही विचार आमचा केलेला नाही. जा जाऊन आम्ही नंतरच्या स्टेपला आम्ही ही स्टेप घेतलेली आहे.
स्टेप घेण्यापूर्वी याच्या आधी तुम्ही पाठपुरावे कुठं कुठं कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटला तुम्ही तुमचं प्रकरण सांगितलेलं आहे?
आम्ही पहिलं तसे तलाट्याकडे गेलो. ज्यावेळेस दोन हजार अठरामध्ये मला पत्र दिलं त तहसीलदार साहेबांनी की बाबा तुम्ही आता जाऊन <clears throat> सात बारा पत्रकात नोंद, तुम्ही तलाट्याकडे हे पत्र पोच करा, तुमचं काम होऊन जाईल. आम्ही तलाट्याकडे गेल्याच्या नंतर तलाट्यानं आम्हाला नकार दिला. परत मी तहसीलदार साहेबाकडं बऱ्याच वेळा अं, जसा मला वेळ मिळेल अशा वेळोवेळी मी तहसीलदाराला भेटलो, तर तहसीलदारनं काय माझं अमान्य केलं. शेवट मला माझ्या वडिलाला, कारण आजारी असल्यामुळं मी वडिलाला संघ घेऊन फिरू शकत नाही, त्याच्यामुळं क्षण मला वडिलाला घेऊन सांगून की बाबा हे असं असं काय केल्याशिवाय तुम्हाला दुसरा पर्यायच नाही.